माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सगळं हे निवडणुकीला सामोरं जायचं आहे असं वाटतंय, काय नक्की? कारण भूमिका स्पष्ट होत नाही.
नाही, ते शेवटपर्यंत असं ताणून धरतात असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे आणि शेवटी शेवटी ते त्यांचा विचार ते सांगतात.
नाही, त्यांनी आता नवीन पत्र दिलेलं आहे काँग्रेसला की ते काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा द्यायला तयार आहेत. मग काँग्रेसने सांगायचं की त्यांना कुठल्या जागांवर पाठिंबा पाहिजे. सोलापुरात त्यांच्या पाठिंब्याची गरज आहे का?
मला नाही वाटत सोलापूरसाठी ते इंटरेस्टेड असतील म्हणून. मागच्या वेळेस त्यांचा तिथं पराभव झाला आहे आणि ते हुशार नेते आहेत, खूप ब्रिलियंट आहेत, त्यामुळे ते सोलापूरची मागणी करतील असं मला वाटत नाही.
नाही नाही, solapur त्यांनी काँग्रेसच्या 7 जागांवर पाठिंबा देतो, आम्हाला त्या 7 जागांची नावं द्या काँग्रेसच्या, की आम्ही तिथं पाठिंबा देऊ असं म्हणतायत. मग सोलापूरच्या जागेवर त्यांच्या पाठिंब्याची गरज आहे का 2019चं बघता?
नाही नाही, असं त्यांनी दिला तर ठीक आहे, नाही दिला तरी ठीक आहे. आम्ही काय मागत नाही आता पाठिंबा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.